छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने स्वच्छता ही सेवा ह्या पंधरवाड्यात मोठ्या संख्येने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. याचा समारोप शहरातील महावीर चौक, बाबा पेट्रोल पंप ते क्रांती चौक येथे प्लॉग रनद्वारे स्वच्छता मोहीम राबवून करण्यात आला आहे.
यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका शाळेचे विद्यार्थी, शहरातील सर्व स्वच्छता कर्मचारी तसेच नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चार हजार पाचशे नागरिकांच्या, विद्यार्थ्यांच्या, स्वच्छता कर्मचारी यांच्या उपस्थितीत बाबा पेट्रोल पंप ते क्रांती चौक या दरम्यान स्वच्छता मोहीम राबवली गेली. या मोहिमेमध्ये स्वच्छता सेवकांनी चार टन अतिरिक्त कचरा संकलन केला. तो कचरा महानगरपालिका घनकचरा प्रक्रिया केंद्र येथे पाठवण्यात आला. यावेळी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी उपस्थित नागरिकांना शहर स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं. सफाई कर्मचारी यांचा गुणगौरव यावेळी त्यांनी केला. तसेच नागरिकांनी या स्वच्छता अभियानामध्ये अधिकाधिक सहभागी होऊन शहर स्वच्छ करण्यासाठी हातभार लावावा असं आवाहन केलं. उपायुक्त रवींद्र जोगदंड यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. सचिन भालेराव यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केलं. सतरा सप्टेंबरपासून चालू झालेल्या या स्वच्छता ही सेवा मोहिमेमध्ये आतापर्यंत नऊशे पेक्षा जास्त कार्यक्रम पार पडले असून महाराष्ट्र राज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने उल्लेखनीय कामगिरी केली आहे.